तर अशा प्रकारे चुकून लहान मुलं आपल्या घरात असतात आणि आपण एखादं बटन मुलांच्या हातून किंवा आपल्या घरात पालकांच्या हातून एखादं बटन दाबलं तर बघा किती प्रॉब्लेम होतो. आज 4 दिवस झालं खेळता खेळता माझ्या मुलांनी कोणतं बटन दाबलं रे?
हा वाला.
हे मीडियाचं बटन दाबलं, त्यामुळे आमच्या टीव्हीला आला आहे हा प्रॉब्लेम. आणि ह्यातून काय ते TV on होत नाही ना आमचा कॅबल चालू होत आहे ना कोणती सिरियल पाहायला ना कार्टून नेटवर्क. तर ह्याच्या बाहेर काय आमचा TV जात नाही. हा मेन प्रॉब्लेम झाला आहे. तर टेक्नॉलॉजी आपण टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी करतोय की पण एवढी ॲडव्हान्स झालं आहे की आपल्याला खूप असे प्रॉब्लेम येतात. आता ह्यातून बाहेर कसं निघायचं, तर आता हे एक डोक्याला ताप झाला आहे. म्हणजे स्मार्ट टीव्हीच्या नावाखाली साधे सरळ ऑन ऑफ होणारे TV होते आणि आता हे असे स्मार्ट TV आल्यामुळे खरंच खूप प्रॉब्लेम होतो. आता हे कसं आपला केबल चालू करायचा, त्यामुळे घरामध्ये आमच्या चिरंजीव कंटाळलेला आहे. त्याचं मेन म्हणजे कार्टून नेटवर्क गेलेलं आहे पाहायचं. तर मंडळी, असे हे स्मार्ट TV काय कामाचे, कमेंट करून सांगा. हे असे प्रॉब्लेम येतात. म्हणजे टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होत चालली आहे का प्रत्येक गोष्ट अशी कठीण होत गेली तर कसं जगायचं? तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला तर नक्कीच सांगा.